रोटरी क्लब ऑफ वैभववाडीच्या वतीने खारेपाटण पंचकृषी शिक्षण प्रसारक मंडळाच्या या ज्ञानसंकुलामध्ये कार्यरत असणाऱ्या सर्व गुरुजनांप्रती आदर व्यक्त करण्यासाठी त्यांना भेटवस्तू व मानपत्र देऊन त्यांचा गौरव करण्यात येतोय. सेठ नवीनचंद्र मोफतलाल विद्यालय ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य सन्माननीय संजयजी सानप सर या शैक्षणिक संकुलाचा उत्तम पद्धतीनं सारथ्य करणारं असं हे आमचं नेतृत्व यांचा या ठिकाणी मानपत्र देऊन सन्मान होतोय. रोटरी क्लबचे अध्यक्ष प्रशांतजी गोळेकर साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी आपल्या शुभ हस्ते सानप सरांना हे मानपत्र भेटवस्तू देऊन त्यांचा सन्मान करावा. सानप सरांच्या नेतृत्वाखाली सेठ नवीनचंद्र मोफतलाल विद्यालय ज्युनियर कॉलेज +2 व्यवसाय अभ्यासक्रम तसेच प्राथमिक विभागानं विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय असं कार्य केलेलं आहे. त्यांचा उचित सन्मान या ठिकाणी होतो आहे. यानंतर विद्यालयाचे पर्यवेक्षक राऊत सर यांना सस्नेह प्रणाम. गुरुपौर्णिमा हा दिवस समस्त गुरुप्रती आदर आणि कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस. या वारंगे सर, मी रोटरीचे सचिव सचिन रावराणे यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते आपण वारंगे सरांना मानपत्र व भेटवस्तू देऊन सन्मानित करावं. हरियाण लक्ष्मीकांत केशव यानंतर हरियाण सर यांनी या ठिकाणी उपस्थित राहायचे. रोटरी क्लब वैभववाडी हा अलीकडे स्थापन झालेला, पण या क्षेत्रामध्ये जिल्ह्यामध्ये नावलौकिकास पात्र ठरलेला हा रोटरी क्लब. खारेपाटण पंचकृषी शिक्षण प्रसारक मंडळावरती विशेष प्रेम असणारा हा रोटरी क्लब. अनेक शैक्षणिक उपयोगी साधनं या रोटरी क्लबच्या माध्यमातून वेळोवेळी या शैक्षणिक संकुलाला प्राप्त झालेले आहेत. तसेच आज समाजामध्ये ज्ञानदान करणाऱ्या गुरूंचा सन्मान सुद्धा या ठिकाणी या रोटरी क्लबच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. तसेच अतिशय महत्त्वाची अकॅडमिक शिवाय इतर स्पर्धा परीक्षांसाठीची सुद्धा पुस्तकं या ठिकाणी रोटरी क्लबच्या माध्यमातून उपलब्ध करून दिल्याबद्दल प्रशांतजी गोळेकर सर व त्यांच्या संपूर्ण टीमचं खारेपाटण पंचक्रोशी शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीनं हार्दिक आभार.